uttarakhand, ज्या भूमीला भारतातील देवभूमी असं म्हटलं जातं, तर काल 5 ऑगस्ट 2025 या दिवशी उत्तराखंडमधील उत्तरकाशी या जिल्ह्यामध्ये अचानक ढगफुटी झाली. ही ढगफुटी इतकी भयंकर होती की या ढगफुटीमध्ये अख्खी गावाची गाव वाहून गेली, लोकांची घरं उद्ध्वस्त झाली. हे नक्की काय होतं, नक्की हा इतका सारा परिणाम कसा झाला, याचीच आज माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी गोविंद, आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल मास्टर क्राईडमध्ये. उत्तराखंडमध्ये 2-3 दिवसामध्ये मुसळधार पाऊस पडत आहे. मात्र या पडणाऱ्या पावसामुळे तेथील जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. तर उत्तराखंडमधील उत्तरकाशी हे गाव, ज्या ठिकाणी मुसळधार असा पाऊस पडून ढगफुटी झाली, त्या उत्तरकाशीमधील, हा उत्तरकाशी म्हणजे तेथील जिल्हा, या जिल्ह्यामध्ये एक गाव आहे, त्या गावाचं नाव आहे dharali गाव. त्यासोबतच अजून एक 2-3 ठिकाण तिथे आहेत, एक आहे सुखी टॉप आणि अजून एक आहे हर्सिल, असे 3 ठिकाणं. या 3 ठिकाणावरती ढगफुटी झाली मोठ्या प्रमाणामध्ये आणि या 3 ठिकाणावरती झालेल्या ढगफुटीमुळे तेथील खीरगंगा या नदीला भयंकर असा पूर आला. ह्या तिन्ही गावांच्या पडलेल्या पावसामुळे झालेल्या ढगफुटीमुळे आणि खीर या नदीला आलेल्या पुरामुळे ती नदी डोंगर दऱ्यातून वाहत असल्यामुळे नदीच्या प्रवाहामुळे, या नदीच्या प्रवाहातील पाण्यामुळे भूस्खलन होऊन त्या नदीच्या प्रवाहामध्ये मलबा जमा झाला आणि तोच मलबा या गावावरती येऊन कोसळला. हेच ते dharali गाव. या गावावरती त्या नदीच्या पुरानं इतका कहर माजवला की अख्खं गावची गाव उद्ध्वस्त झालं. गावामधील हॉटेल्स, होमस्टे, दुकानं, घरं सगळं काही वाहून गेलं. 2-2 मजली असणारी घरं देखील या पाण्याच्या प्रवाहामध्ये कोसळून गेली. या ढगफुटीमध्ये, या झालेल्या भूस्खलनामध्ये, या आलेल्या पुरामध्ये तेथील काही लोक वाहून गेली. असा अंदाज आहे प्रशासनाचा की 4 ते 5 लोकांचा एक प्राथमिकदर्शी मृत्यू झाल्याची नोंद आहे. मात्र अजूनही 100 ते 150 लोक त्या गावातील बेपत्ता आहेत. त्यासोबतच असंही म्हटलं जातं की 10 ते 15 भारतीय जवान देखील या भूस्खलनामध्ये, या नदीच्या पुरामध्ये वाहून गेलेले आहेत. तर या झालेल्या ढगफुटीमध्ये आणि या आलेल्या पुरामध्ये या गावाचं भयंकर असं नुकसान झालेलं आहे. तर या ठिकाणी SDRF, त्यानंतर NDRF आणि ITBP ही जी दलं आहेत ही सध्या रेस्क्यू करण्याचं काम करत आहेत. रेस्क्यूमध्ये नक्की माहीत पडेल की किती लोकांचा मृत्यू या ठिकाणी झालेला आहे, किती लोक या मलब्याखाली दबून बसली आहेत.
मित्रांनो, हे जे प्रकरण घडलेलं आहे, ही जी घटना घडलेली आहे, ही घटना मनाला वेदना देणारी आहे. आणि ह्या घटनेमध्ये आपल्याला कुठे ना कुठेतरी महाराष्ट्रामध्ये घडलेल्या माळीण या गावची आठवण नक्कीच येते. तर मित्रांनो, ही घडलेली घटना एक आपल्यासाठी एक अंगुली निर्देश आहे की या डोंगर दऱ्यामध्ये वसलेल्या गावांना हा नेहमीच धोका निर्माण नाही आहे का? भूस्खलनाचा हा जो काही प्रकार या ठिकाणी सदैव घडत आलेला आहे. प्रत्येक राज्यामध्ये ज्या ठिकाणी डोंगरी भाग आहे, डोंगरी भागामध्ये जी घरं वसलेली आहेत त्या प्रत्येक गावाला भूस्खलनाचा धोका हा निर्माण झालेला आहे. ज्यावेळेस मुसळधार पाऊस पडतो त्यावेळेस डोंगराची डोंगरं कोसळतात. म्हणून या अशा घटना घडायला नको म्हणून सरकारने काहीतरी नक्कीच त्या संबंधीची पावले उचलली पाहिजे. आणि आपणही एक सुजाण नागरिक म्हणून पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून आणि हे जे अशा पद्धतीनं डोंगरामध्ये आपण जे राहतो ते कुठे ना कुठेतरी टाळायला पाहिजे. ते जर आपण टाळलं तर नक्कीच अशा घडणाऱ्या घटना नक्की थांबतील आणि जरी अशा घटना घडल्या तरीही याच्यामध्ये कुठलीही मनुष्यहानी आणि वित्तहानी होणार नाही असं मला या ठिकाणी वाटतं. आपणाला या घटनेबद्दल काय वाटतं हे आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.